श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या चिन्मय पादुकांचं पूजन आणि दर्शन सोहळा काल ठाणे जनता सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष श्री विद्याधर वैशंपायन यांच्या निवासस्थानी संपन्न झाला. श्री स्वामी समर्थ चिन्मय पादुका मठ गुरुमंदिर बाळप्पा महाराज अक्कलकोट येथून श्री स्वामी समर्थांच्या पादुकांचं आगमन झालं. या प्रसंगी आर्षा विद्याविलास फाउंडेशन ठाणे या मठाचे मठाधीश पूज्य श्री गुहात्मानंद सरस्वती महाराज यांच्या उपस्थितीमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या चिन्मय पादुकांचं पूजन आणि दर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस मोठ्या संख्येने भाविकांनी स्वामी समर्थांच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केल्याचं चित्र बघायला मिळालं.
गुरुमंदिर अक्कलकोट इथलं, तिथून स्वामींच्या पादुका आलेल्या आहेत आणि प्रचंड गर्दीने आमच्याकडे भाविक आज दर्शनाला आलेले आहेत. इथे स्वामी समर्थांच्या पादुकांचं दर्शन, सकाळी त्याची विधिवत पूजा झालेली आहे आणि आता एक 4 तासासाठी ह्या पादुका आमच्या इथे राहणार आहेत आणि जणू काही स्वामीच इथे आलेत आज आशीर्वाद द्यायला असं सगळ्यांना भास होतोय. त्यामुळे ठाण्यातून समर्थ प्रसिद्ध प्रथितयश नागरिक आणि सगळेच सामान्य नागरिक सगळेच इथे येऊन छान दर्शनाचा लाभ घेत आहेत.
80 ते 90 देशातनं लोक अग्निहोत्र ही उपासना शिकण्यासाठी येतात. अग्निहोत्र ही उपासना गुरुमंदिरातनं परमसद्गुरू श्री गजानन महाराजांनी दिलेली आहे. आता साधारणतः जगामध्ये एक 90पेक्षा अधिक देशांमध्ये अग्निहोत्राचे लोक आचरण करतात. ते अक्कलकोटला आपलं केंद्रस्थान आहे गुरुमंदिर शिवपुरीला, त्या ठिकाणी सगळे लोक येतात. त्याचबरोबर आता सध्या डॉक्टर पुरुषोत्तमजी महाराजांनी मागच्या 12 मार्चला मोठं अग्निमंदिराचं उद्घाटन त्या ठिकाणी आपण केलेलं आहे. त्यासाठी आता पुढचं जे नियोजन आहे येत्या भावी काळामध्ये सगळ्या लोकांसाठी त्या ठिकाणी अग्नि उपासनेचं केंद्र मोठं असावं, एक अग्निमंदिर मोठं असावं, अशी योजना त्या ठिकाणी केलेली आहे.
आपले परमभक्त स्वामी समर्थांचे भक्त विद्याधर वैशंपायन यांच्या कृपेने, यांच्या वतीने ताराबाग नौपाडा पोलीस स्टेशनच्या पाठीमागे एक बिल्डिंग जी ताराबाग नावाची आहे, तिथे त्यांनी आपलं स्वामींची मूर्ती असावी, तिथे आपलं भक्तिभावाने लोक यावी या उद्देशाने केवळ त्यांनी इथे मूर्तीची स्थापना केली. आणि आता त्याचा पुढे उत्सवात रूपांतर कसं होईल याची काळजी घेण्यासाठी हा पहिल्यांदा आमचा हा एक छोटासा आमचा प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्नाला यश स्वामींनी कसं दिलं आहे हे आता तुम्ही डोळ्याने पाहताय. आणि ह्याच्यामध्ये नुसतं तिथे थांबलेले नाही आहेत, तर त्यांनी एक स्वामी भक्त मंडळ तयार केलं आहे आणि त्या भक्त मंडळाच्या मार्फत हे सगळं काम चालणार आहे.